एका राजाला 4 राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो फक्त तिला प्रेमाने बघत राहायचा. दुसरी राणी तर इतकी सुंदर होती की तो तिला सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी तर इतकी सुंदर होती की तो तिला कायमच आपल्याबरोबर घेऊन फिरायचा. चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही. तो राजा दुसरा तिसरा कोणीही नसून स्वतः आपणच आहोत. आपली पहिली राणी जी आपल्याला जागेवर सोडून जाते ते म्हणजे आपले शरीर, ज्याला आपण आयुष्यभर जपत राहतो. दुसरी राणी आपल्याला स्मशानपर्यंत सोडायला येते ते म्हणजे आपले मुलं, मित्र, नातेवाईक, थोडक्यात म्हणजे समाज. आपली तिसरी राणी जी आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते ते म्हणजे धन, पैसा, प्रॉपर्टी. आपल्या मृत्यूनंतर लगेच दुसऱ्याचं होतं. आणि चौथी राणी म्हणजे ते आहे पुण्यकर्म, जे आपण सद्भावनेने, निस्वार्थपणे आणि बिना अहंकाराने केले, जिच्याकडे बघण्यास आपल्याकडे अजिबात वेळ घालवला नाही, तरी पण जन्मोजन्मी आपल्यासोबतच येत असते.